मनपा वृत्तने मंडळा स्क्रॅप मार्केटमधील भोंगळ कारभाराचे धिंडवडे काढून सुद्धा पोलीस व पालिका प्रशासनाने नाही घेतली दखल. आगीचा भडका उडून भंगाराची दुकाने खाक, मोठ्या प्रमाणात वित्तहानी. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, मनपा वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. मनपा वृत्तने मंडळा स्क्रॅप मार्केटमधील भोंगळ कारभार प्रकरणी मंगळवारी दिनांक 3/12/2024 व शनिवार दिनांक 21/12/2024 रोजी असे दोन वेळा जनता दरबारात बातमी प्रकाशित करण्यात आली होती. परंतु लाचखोरी आणि भ्रष्टाचारात लिप्त असलेली पालिका व पोलीस प्रशासनांनी दखल घेतली नाही. परिणामी मानखुर्दमधील मंडळा स्क्रॅप मार्केटमध्ये सोमवारी सायंकाळी आग लागून आगीच्या भक्ष्यस्थानी भंगाराची दुकाने खाक झाली असून मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाल्याचे बोलले जात आहे. मंडळा स्क्रॅप मार्केटमधील भंगार दुकाने जळून आर्थिक नुकसान झाल्याने पालिका व पोलीस प्रशासन आता झोपी गेलेला खडबडून जागा झालेला आहे. मंडळा स्क्रॅप मार्केटमधील भोंगळ कारभाराचे पडसाद सर्वत्र उमटले असल्याने आपापली कातडी वाचवण्यासाठी मंडळा स्क्रॅप मार्केटमधील परिसरातील घटनास्थळी दाखल होऊन कारवाईचा बडगा उगारला आहे. काही दिवसांचा फार्स असून पुन्हा जैसे थे होईल असे मानखुर्द येथील नागरिक दबक्या आवाजात बोलत आहेत. मानखुर्द येथे सोमवारी सायंकाळच्या सुमारास लागलेल्या भीषण आगीत भंगाराची अनेक दुकाने जळून खाक झाली. सुदैवाने या आगीत कोणीही जखमी झाले नाही. सुमारे 1000 चौरस फूट जागेतील एका गाळ्याला आग लागली. परिसरात आणखी काही भंगार गाळे होते. या गाळ्यात लाकडी फर्निचर, भंगार सामान, प्लॅस्टिकचा साठा होता. त्यामुळे आगीच्या ज्वाळा भडकून परिसरात खळबळ उडाली. स्थानिक पोलिसांनी अग्निशमन दलाच्या जवानांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू केले. अग्निशमन दलाने 4 fire engine, 10 jumbo water tanker, 2 water tanker यांच्या सहाय्याने आगीवर नियंत्रण मिळवले. या घटनेत कोणीही जखमी झाले नाही. आता राज्य प्रशासन मंडळा स्क्रॅप मार्केटमधील अवैध धंदे आणि माफियाच्या दंडेलशाही विरोधात कठोर कारवाई आणि येथील लाचखोरी व भ्रष्टाचारात लिप्त असलेले संबंधित अधिकारी यांची उचलबांगडी करण्यात यावी अशी मागणी मनपा वृत्तने जनहितार्थपणे केली आहे.